छत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस, आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख आमचे मित्र किरण ठाकरे यांनी कर्जत तालुक्यातील आणि कर्जत परिसरातील खालापूर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांवरती अर्धन्यायिक प्रकरणांमध्ये अन्याय झालेला आहे, या अशा अन्यायाला वाचा फोडण्याचं एक ऐतिहासिक कार्य या माध्यमातून आज चालू केलेलं आहे. त्याच्यासाठी मी किरण ठाकरे यांचं अभिनंदन करतो. आजपर्यंत कर्जत तालुक्याला जे लोकप्रतिनिधी मिळाले त्यांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा अधिकारी या ठिकाणी कार्यरत होते, परंतु गेल्या चार पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी स्वतःच्या वैयक्तिक, आर्थिक आणि राजकीय फायद्यासाठी फिफ्टी फिफ्टीने घ्यायचा, शेतकऱ्यांमध्ये कौटुंबिक भांडणं लावायची आणि त्या भांडणाच्या माध्यमातून तहसीलदार असतील, उपविभागीय अधिकारी असतील, ॲडिशनल कलेक्टर असतील, कलेक्टर असतील, विभागीय आयुक्त असतील, यांच्यावरती राजकीय दबाव टाकून त्यांच्या जमिनी हडप करण्याचं काम या ठिकाणी या मतदारसंघामध्ये झालेलं आहे.
आणि सर्वात सर्वात जास्त जर तुमचा फेरफार तुम्हाला चॅलेंज करायचा असेल, एखादा फेरफार चुकीचा झाला असेल तर त्याची पहिली पायरी ही उपविभागीय अधिकाऱ्यांचं कार्यालय असतं. या ठिकाणी जर तुमच्या विरुद्ध न्याय द्यायचं ठरवलेलं असेल तर तुम्हाला प्रकरणाची नोटीस येत नाही आणि नोटीस येऊ न येऊ तुम्ही त्या ठिकाणी जर हजर झालात तर त्या ठिकाणी हजर झाल्यावर जी दिवाणी प्रक्रिया संहितेनुसार प्रक्रिया चालायची आहे ती प्रक्रिया चालत नाही आणि ती प्रक्रिया जर चालली आणि तुमच्या विरुद्ध निकाल दिला तर त्या निकालाची नोटीस ज्याच्या लाभामध्ये झालेला आहे त्याला ती निकालाची नोटीस मिळते आणि ज्याच्या विरुद्ध झालेला आहे त्याला ती निकालाची नोटीस सुद्धा मिळत नाही. अशा वेळेला या क्षेत्रातले जे ज्ञानी लोक आहेत त्यांचं काम असतं की संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध फौजदारी कारवाई केली पाहिजे. आता राज्यात असलेलं शासन हे भ्रष्टाचार मुक्त कारभार करण्यासाठी काम करत आहे. आता राज्यात असलेलं जे शासन आहे ते विकासाचं काम करत आहे, परंतु प्रशासनातले अधिकारी ज्यांना वर्षानुवर्ष लाच घ्यायची सवय झालेली आहे ते अधिकारी या माध्यमातून शासनाला कुठेतरी हरताळपासून या ठिकाणी स्वतःची गडगंज मालमत्ता करण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही शासनाचे प्रतिनिधी आहोत, पण शासनाची कुठेतरी प्रशासनाच्या माध्यमातून दिशाभूल होत असेल तर त्या ठिकाणी कुठलाही पुढचा मागचा विचार न करता या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचं काम माझे मित्र किरण ठाकरे यांनी केलं. या संदर्भात मी त्यांचं अभिनंदन करतो. आज कर्जत तालुक्यामध्ये मोठे मोठे प्रकल्प धरणाचे येत आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी या गॅस पाईपलाईनच्या माध्यमातून गेलेल्या आहेत आणि भविष्यातही जाणार आहे. पूर्वी दोन हजार पाच साली कर्जतमध्ये जमिनीचा भाव साधारण लाख रुपये ते दोन पाच लाख रुपये एकर पर्यंत होता. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदार इन्व्हेस्टर आल्यामुळे या ठिकाणचा जो भाव आहे तो कोट्यावधी रुपयापर्यंत गेलेला आहे. मग जे हावरट राजकीय पुढारी आहेत त्यांनी या उपविभागीय अधिकारी कार्यालयाला त्यांचं कुरण बनवलेलं आहे. हे भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे. आणि माझ्या मित्रांनी आज या स्थानिक अधिकाऱ्यांच्या विरुद्ध दखल घेतलेली आहे. माझी विनंती आहे, याच्या आधीच्या ज्या प्रांत अधिकारी होत्या त्यांची देखील या प्रकरणांची चौकशी या माध्यमातून झाली पाहिजे. राज्यामध्ये शासन वेगवेगळे कायदे आणून त्या ठिकाणी जनतेला न्याय देण्याचं काम करत असतं, पण त्या कायद्यांची अंमलबजावणी करण्याचं काम हे या अधिकाऱ्यांचं असतं. या अधिकाऱ्यांना त्यांच्या प्रतिज्ञा दिल्या जातात की त्यांनी सुशासन केलं पाहिजे, पण हे व्यक्ती सुशासन न करता त्या माध्यमातून भ्रष्टाचार करण्याचं जर काम करत असतील तर त्या ठिकाणी एक वाचा फोडण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत आहे आणि त्याचं विक्रमी पाऊल आज या कर्जतच्या माध्यमातून अशा पद्धतीने सुरू झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला सांगावंसं वाटेल की कर्जतमध्ये सर्वात मोठा जर घोटाळा कुठला झाला असेल तर तो देवस्थानच्या जमिनींबाबत झालेला आहे. प्रत्येक गावामध्ये देवस्थानच्या जमिनी आहेत.
ठीक आहे, चालेल. सोमवारी सुट्टी आहे काय आहे का काय?
या देवस्थानच्या जमिनींची किंमत करण्याचं काम सुद्धा या कार्यालयांच्या माध्यमातून झाले.
हो, चालेल.
जे प्रांत अधिकारी असतात ते महत्वाचं म्हणजे या मतदारसंघामधल्या जनतेचे प्रशासकीय पालक असतात. तहसीलदाराच्या नंतर आणि जिल्हाधिकाऱ्याच्या खाली जर कुठला अधिकारी असेल तर तो प्रांत अधिकारी आहे. प्रत्येक पोलिसांनी सुद्धा त्याच्या आदेशाचा भंग नाही केला पाहिजे. या व्यक्तीला कोर्टाचे अधिकार दिलेले आहेत आणि अशा अधिकाराचं पालन करण्याच्या ऐवजी अशा अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये अशा अधिकारी हे जनतेच्या विरोधात न्याय देण्याचं काम करत असतील तर त्या ठिकाणी आवाज बुलंद करणं ही महत्वाची बाब आहे. स्वतःच्या वैयक्तिक आणि आर्थिक फायद्यासाठी प्रांताच्या बाजूला असलेल्या नदीचा गाळ हा काढून कोणत्या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे याची देखील चौकशी या प्रांत अधिकाऱ्यांनी केली नाही. त्याचा वैयक्तिक फायदा घेण्यात आलेला आहे याची चौकशी झालेली नाही. मोठ्या प्रमाणामध्ये गुरचरणाच्या जमिनी फॉरेस्टच्या जमिनी या लाटल्या गेलेल्या आहेत, याच्याकडे देखील या प्रांत अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं प्रकरण म्हणजे या ठिकाणी विलंब माफी आणि महसुली प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात काळा व्यवहार झाल्याचा संशय माझे मित्र किरण ठाकरे यांनी व्यक्त केलेला आहे. शासनाची रॉयल्टी त्या ठिकाणी बुडालेली आहे आणि याचं पालकत्व, याचं दायित्व हे प्रांत अधिकाऱ्यांचं आहे. माननीय महसूल मंत्र्यांनी या तक्रारीची दखल घेऊन खालच्या प्रशासनाला सांगितलं की याच्यावरती कारवाई करा, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांना कुठेतरी या प्रकरणामध्ये कुठला हप्ता पोचतोय का या ठिकाणची सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. यांच्या वैयक्तिक मालमत्ता तपासणं गरजेचं आहे. आणि माझे मित्र किरण ठाकरे यांनी भूमिका घेतलेली आहे की हे प्रकरण जोपर्यंत तडीस जात नाही, कदाचित असं होईल की प्रशासनाच्या दिशाभूल होण्यामुळे आम्हाला याच्यामध्ये न्याय मिळणार नाही. पण ह्या आंदोलनाची आज पायरी सुरू झालेली आहे पहिली. आज ही लढाई सुप्रीम कोर्ट पर्यंत नेऊन घेण्याची भूमिका माझे मित्र किरण ठाकरे यांनी घेतलेली. मी या निर्णयाचं स्वागत करतो की जनरली मोठे राजकीय पुढारी हे सरकारी अधिकाऱ्यापर्यंत जात नाही. सरकारी अधिकाऱ्याच्या विरुद्ध जाताना कुठलाही राजकीय पुढारी आपल्याला दिसणार नाही. आणि या सरकारी अधिकाऱ्यांच्या विरुद्ध स्वतःचे लागेबांधे असल्याने त्यांच्याशी तडजोड करण्याचा कार्यक्रम हा अनेक माध्यमातून होत असतो. हे जेव्हा आंदोलन पुकारलं तेव्हा देखील किरण ठाकरेंना वेगवेगळ्या प्रकारची आमिष या ठिकाणी देण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण ही भूमिका स्वागतार्ह वाटते की किरण ठाकरे यांनी सांगितलं, ज्या गोरगरीब शेतकऱ्याचं मी कुलमुखत्यार पत्र घेतलेलं आहे त्या गोरगरीब शेतकऱ्याच्या सौदा मी करणार नाही, या प्रकरणाला तडीस गेल्याशिवाय मी शांत पडणार नाही. आणि अशा पद्धतीचा कार्यकर्ता या ठिकाणी जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी बसलेला असताना, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी बसलेला असताना आपण सर्वांनी त्याचा हात बळकट करणं आपलं काम आहे. यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहूया आणि किरण ठाकरेंच्या या आंदोलनाला आपण सर्वजण शेतकऱ्यांच्या हितासाठी पाठिंबा देऊया, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.